ग्रामपंचायत ह्याच्या अगोदर झोपलेली, ह्या आमका योजना माहितीच नाही होती, बरोबर ना? असंच वाटतं का? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही सुद्धा एक महत्वाचे. आता अंगणवाडी सेविकांचा संप चालू आहे, आज किती दिवस झाले? ही अंगणवाड्या केंद्रामार्फतच येतात ना? केंद्रामार्फत. मोदी काय तिकडे झोपले आहेत का? एवढे दिवस मुलं आज उपाशी आहेत घरी आणि अंगणवाडी सेविका संपावर आहेत, आणि कसला संकल्प करणार तुम्ही मला सांगा? तो संप तुम्हाला मिटवायला येत नाही आणि त्याच्यानंतर इकडे योजनांची माहिती देत आहे. दुसरा विषय, तुम्ही शिलाई मशीनचं सांगितलं, तुमच्याकडे प्रस्ताव दिल्याच्या नंतर किती दिवसात मंजूर होतात? कारण आता जो तुम्ही शिलाई मशीनचा प्रस्ताव जो सांगितला, ती बघा मेस्त्री म्हणून उभी आहे पोरगी, उभी राहा जरा. तिचं सर्टिफिकेट जोडून जवळजवळ 4 वर्षापूर्वी आम्ही प्रस्ताव दिला आहे तुमच्याकडे शिलाई मशीनचा. निवड समिती तुमची असते, ती फक्त पक्षभेद करते, त्यामुळे कदाचित उमरमाळ्याचा प्रस्ताव मंजुरी मिळत नाही असं मला या ठिकाणी आरोप करायचा आहे. दुसरं माझं, तिचा प्रस्ताव दिल्याच्या नंतर तो मंजूर न झाल्यामुळे तिचे वडील बिचारे हार्मोनियमची दुरुस्तीचं काम करतात, रोजीरोटी, ती स्वतः वडिलांना मदत करते कुटुंबाला. शेवटी आम्ही आमच्या खिशातून तिला 15,000ची शिलाई मशीन दिली, कारण तुमच्या नाकर्तेपणामुळे, तुमच्या डिपार्टमेंटच्या सायकलचे प्रस्ताव, मला वाटतं मी पंचायत समिती सदस्य होतो तेव्हा पंचायत समितीकडून सायकलचे प्रस्ताव आम्ही घेतले. त्या गावातले जवळजवळ 25 ते 30 विद्यार्थ्यांना सायकली वाटप केले मी. त्याच्यानंतर आम्ही सायकलचे प्रस्ताव 3 पाठवले, त्या तीनही प्रस्तावाला एकालाही मंजुरी नाही. मग हे म्हणजे असं का होतं? कारण आता परत तुम्ही हे सांगणार तर तुम्ही ग्रामपंचायतीकडे प्रस्ताव दिलाच नसल्या मागल्याने नाही म्हणून आम्ही दिले नाही म्हणून सांगत, आता ह्यांनी बाईने सांगले नाही म्हणून आमका ह्या समजला म्हणून सांगते, पण आम्ही पाठवलेल्या प्रस्तावाचं तुम्ही काहीच करत नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी लोकांसमोर बोलावं लागतं. त्याच्यामुळे ही योजना नुसते कागदावर आहे आणि हे योजना तुम्हाला गावामध्ये येऊन सांगण्यापेक्षा मला वाटतं अधिकारी त्या ठिकाणी पगारच फुकट घेतात का? अधिकारी काम करत नाहीत की का? मोदीला येऊन ते मोदीचा फोटो या ठिकाणी दाखवावा लागतो आणि योजना सांगतात. मग त्याच्या योजना जे आहे ते आम्ही पाठवलेल्या प्रस्ताव मंजूर का होत नाही? दुसरा महत्वाचा विषय की आज घरकुल योजनेचा हा तुमचा विषय नसेल, घरकुल योजनेचा मी आता आंबेडकर साहेबांनी परवानगी दिली म्हणून एकदाच सगळं बोलून जातो. प्रत्येक गावाने, प्रत्येक गावोगावी हा मोदी रथ, हा रथाचा विरोध होतोय, पण आम्हाला या ठिकाणी विरोध करायचा नाही. जेवढं काय लोकांना मिळेल तीच अपेक्षा आमची आहे. पण या ठिकाणी घरकुल यादी आम्ही जवळजवळ 117 साहेब घरकुलं बांधली, उमरमाळा गावामध्ये. तेव्हा तर केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने असं अट घातली नव्हती की ही भंडाऱ्यांकाच द्या, ही मराठ्यांकाच द्या, ही देवळ्यांकाच द्या, ही हरिजनांकाच द्या, मागासवर्गीयांना, अशा प्रकारचं. मागासवर्गीयांचा कोटा होता, ओबीसी वाल्यांचा कोटा होता आणि मराठ्याचा ओपन वाल्यांचा कोटा होता. आणि आज जी यादी तुम्ही देताय ती फक्त ओबीसी वाल्यांना. मग मराठ्यांनी काय घोडं मारलंय का? मग मराठे काय गरीब नाही आहेत का? त्यांना काय घरकुलं नको आहेत का? फक्त फक्त ओबीसी वाल्यांनाच का? म्हणजे मोदी फक्त ओबीसी वाल्यांचीच मतं घेण्यासाठी हे करतायत. आणि आता ही कॅलेंडर आम्ही चतुर्थीला वाटतो गणपतीची, आणि फक्त आज मोदीची निवडणुका जवळ आल्या म्हणून कॅलेंडर वाटतायत या ठिकाणी. त्यामुळे ही घरकुलात सुद्धा मतभेद कशाला करताय तुम्ही? आज ओबीसी वाल्यांना सुद्धा त्यांना उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, त्यांना ते आता मला वाटतं तो माणूस 70 वर्षाचा आहे, तो शाळेत जरी गेला नसेल त्याला जातीचा दाखला काढण्यासाठी किती हैराण व्हावं लागतं. आणि त्यांना ही अटी घातलेत. म्हणा आमच्या जवळजवळ 20-22 लाभार्थी असेल तर त्याच्यात 4 ते 5च बसतात आणि 4 ते 5 पण अजून प्रस्ताव होत नाहीत. मग मला वाटतं आम्ही त्यावेळी घरकुलं बांधली त्यावेळी अशा प्रकारची काय अट नव्हती, फक्त ओबीसी वाल्यांना सगळ्यांना आम्ही घरं दिली. आणि आता आमच्यावर अन्याय का? दुसरं महत्वाचं विषय, तुम्ही जिल्हा परिषदच्या संबंधित आहात, संपूर्ण 400-450 ग्रामपंचायती जिल्ह्यात आहेत, 400 असतील ग्रामपंचायती, 400 ग्रामपंचायती उमरमाळा ग्रामपंचायतीने घोडा मारलेला का लाभार्थ्यांनी? जी 32 घरांची यादी घरकुल अ यादी ती जिल्हा परिषदेने गाळ केली आणि गरिबांची होती. आणि आम्ही 2 वेळा उपोषणाला त्या ठिकाणी बसलो. दोन्ही वेळा DRDA वाल्यांनी सांगितलं आम्हाला की पुढच्या याच्यात आम्ही केंद्र सरकारकडे पाठवलं, केंद्र सरकार आमचे फक्त 32 घरात आमच्याच लोकांना फक्त आमचीच यादी गाळ होते. आमच्या भागातून जिल्हा परिषद सदस्य निवडून आले ते मला वाटतं झोपले होते, आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण आमची यादी गाळ कशी होती? मग माझ्या या ठिकाणी आरोप आहे, आमची यादी तिथपर्यंत जिल्हा परिषद पर्यंत गाळा होण्याचं कोणतरी कटक कारस्थान केलंय, तरी पण आता अजून आम्हाला आता जी यादी ओबीसी मध्ये पडते तर आता ओपन वाले राहतात, त्यांना आम्ही काय करायचं, काय कसं तोंड द्यायचं? आता मला वाटतं ती गोरगरीब आहे काही इकडे जाऊन फिरा, मातीची घरं पाडतायत लोक, मराठ्यांना आता घरं नाही म्हणून. तर अशा प्रकारची ही जी म्हणजे जातीभेदाची वागणूक आणि पक्षभेदाची वागणूक ही अशा प्रकारची या ठिकाणी मिळते. त्यामुळे ह्या पुढच्या काळामध्ये होऊ नये. तुम्ही हे नुसते फक्त योजना, हे योजना आम्हाला सांगा, प्रत्येक गावातल्या कर्मचारी असतील, आरोग्य सेवक असतील, अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असतील, चांगल्या प्रकारे काम करतात, पण त्या ठिकाणी आमच्या प्रस्तावांना त्या ठिकाणी काही कोणी दाद देत नाही. त्यामुळे साहेब या ठिकाणी ह्या विकास तुमचा कोण कसला तो रथ आणलाय, त्या रथाच्या माध्यमातून मोदीला जाऊन आधी सांगा आणि मोदीला फोन करा, हा व्हिडिओ पाठवा की अंगणवाडी सेविकाचे विद्यार्थी आज घरी बसून आहेत, त्यांचा संप आहे, तो संप मिटवायला काय तुम्हाला त्या ठिकाणी हे होत नाही. आरक्षणासारखा मुद्दा आहे, तो आरक्षणाचा कदाचित हा विषय नसेल, पण ज्या ठिकाणी मोदी जर इकडे रथ पाठवतात तर तिकडे शिर्डीला जरांगे पाटील उपोषणाला बसले, त्या ठिकाणी त्यांना ते तिकडे जाऊन शिर्डीला आले, त्यावेळी त्यांनी जालन्याला जाऊन भेटलं असतील, पण तो आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी असा प्रलंबित ठेवला आहे. फक्त मराठ्यांवर अन्यायच करायचा अशा प्रकारची वागणूक ही मला मोदी सरकार देते. आणि ही तुम्ही सुद्धा ओळखा की तुम्ही गावातल्या लोकांनी सांगा, नुसते बचत गटाची चळवळ मोठ्या प्रमाणात आम्ही राबवली. केंद्र सरकारच्या त्याचा केंद्र सरकारचा पहिल्यापासून जो लाभ होता तो आजही मिळतोय. आणि त्यामुळे बचत गटाच्या महिला ज्या पद्धतीने काम करतात, ज्या जोमाने काम करतात, त्याचं श्रेय त्या बचत गटाच्या महिलांना आहे. त्याच्यामुळे ही आणखी वेगवेगळं काय व्हिडिओ दाखवून आमच्या महिला बचत गटांना दाखवण्याची गरज नाही. चांगल्या प्रकारे या ठिकाणी महिला बचत गटांचं काम चालतंय. तर ह्या आमच्या जी काय व्यथा आहे ते व्यथा ह्या रथाच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी पोहोचवा. आणि घरकुलचा हा महत्वाचा विषय आहे आणि तो घरकुलचा विषय आहे, अंगणवाडीचा विषय आहे. अंगणवाडीचा दुसरं मला सांगा, महागाईने आपण सगळे त्रस्त झालेले आहोत. संजय गांधी निराधारची मिळणारी पेन्शन 1500 रुपये आता, त्याच्यात फक्त 300 रुपयाची वाढ मोदी सरकारने केली आहे. राज्य सरकारने 150 रुपये आणि केंद्र सरकारने 150 रुपये, तर मागच्या महायुतीच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळात. पण त्याच्यानंतर मला सांगा, सिलेंडर 400 वरून 1200 काय 900 रुपये झाला, पण संजय गांधीची निराधारची पेन्शन 1200 वरून 300 रुपये झाली. म्हणजे ह्याच्यात म्हणजे हे परत 300 रुपये तिकडे वाढवायचे आणि सिलेंडरचे परत ते वाढीव महागाई वाढवायची आणि ते पैसे तिकडे घ्यायचे, अशा प्रकारची ही प्रवृत्ती अशा ह्या सरकारची आहे. त्याच्यामुळे मला वाटतं हे सगळं तुमचं नियोजन फसवं आहे विनाकारण. या ठिकाणी आता निवडणुका आल्या पुढे, त्याच्यामुळे हे आता लोकांनी प्रस्ताव केले पाहिजेत, काही योजनांची माहिती दिली पाहिजे, योजनांचे प्रस्ताव गेले पाहिजेत. अशा प्रकारचं हे सगळं बागुलबुवा या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे माझ्या ज्या व्यथा होत्या त्या मांडल्या. तुमच्यावर आमचा आक्षेप नाही. अधिकारी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काम करताय, चांगल्या पद्धतीने काम करताय. सगळे लोक आमचे गावातले लोक आम्हाला त्या ठिकाणी विरोध द्यायचा, गावातले लोक आमचे कायम सहकार्याच्या भावनेतून काम करतात. त्यामुळे आज एवढी वर्ष आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कामं करतो. त्यामुळे फक्त लोकांना सांगा, तुमचा प्रस्ताव जर आला तर तो अमुक दिवसामध्ये मंजूर होणार, पाठवण्याची जबाबदारी आमची, त्याच्यामुळे एकही त्रुटी मिळणार नाही. पण विनाकारण प्रस्ताव पाठवल्यानंतर मंजूरच होणार नाही आणि तो त्या ठिकाणी त्यांना उगाच आशेवर ठेवणार, अशा प्रकारचं हे होता कामा नये अशी माझी विनंती आहे. आणि जर काय बाबत थोडंसं बोललो असेल तर माफ करा. जय जय महाराष्ट्र.